जिजामाता महिला सहकारी बँक लिमिटेड पुणेच्या सुवर्णमहोत्सवी वर्ष सांगता समारंभ सोहळ्याचे आयोजन राजमाता जिजाऊ यांच्या पुण्यतिथी निमित्ताने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सभागृह, पद्मावती येथे करण्यात आले होते. सहकारी बँकेत जे लोक पैसे ठेवतात ते त्या बँकेचे संचालकांची समाजात काय पात्रता आहे, त्या बँकेचा कारभार कसा आहे यावर पैसे ठेवतात. तर नॅशनल किंवा प्रायव्हेट बँका यावर सरकारचा वरदहस्त आहे यामुळे पैसे ठेवतात. यामुळे सहकारी संस्थांच्या संचालकांनी मालक म्हणून काम न करता विश्वस्त म्हणून काम केले तर त्या संस्था टिकतात किंबहुना चांगल्या चालतात. संचालकांनी निरपेक्ष भावनेने काम केले तर कोणतीही सहकारी बँक बुडत नाही असे मत पुणे जिल्हा नागरी सहकारी बँकेचे असोसिएशन लिमिटेडचे अध्यक्ष सुभाष मोहिते यांनी व्यक्त केले. पुढे बोलताना मोहिते म्हणाले, नागरी सहकारी बँका चालवणे अत्यंत अडचणीचे आहे. स्मॉल फायनान्स प्रायव्हेट बँका यांचे आव्हान आज सहकारी बँकेसमोर निर्माण झालेले आहे. जुन्या पिढीला जपण्याबरोबरच नवीन पिढीला आपल्याशी जोडण्याचे मोठे आव्हान आज सहकारी बँकांसमोर आहे. हे आव्हान ज्या बँकेला पेलले त्या टिकल्या आहेत. ज्यांना बदल झेपले नाहीत अशा बँका अनेक बाहेर पडल्या आहेत.
सर्वप्रथम जिजामाता महिला सहकारी बँकेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षपूर्ती समारंभास उपस्थित असणाऱ्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि पन्नास वर्षाचा हा टप्पा यशस्वीपणे पार पाडल्याबद्दल सर्व आजी माजी संचालक, बँकेचा सेवक वर्ग यांचं मी मनापासून अभिनंदन कर करतो. जिजामाता बँकेचा इतिहास खूप स्फूर्तिदायी आहे. राजमाता जिजाऊंचं तीनशेव्या पुण्यतिथीनिमित्त राज्यस्तरावर महिलांसाठी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यासाठी श्रीमती शालिनीताई पाटील यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन झालेल्या समितीपासून स्फूर्ती घेऊन कैलासवासी सौ मालतीताई शिरोळे यांनी या बँकेची स्थापना केली. आज मालतीताई हयात असल्या तरी शालिनीताई पाटील आजही सक्षमपणे कार्यरत आहेत. हा एक खूप मोठा चांगला योगायोग आहे असं मला वाटतं. यानिमित्त आज आपण माझ्या हस्ते या स्मरणिकेचं प्रकाशन केलं. त्यामध्ये गेल्या पन्नास वर्षातील इतिहास, स्फूर्तिदायी आठवणींचा ठेवा असेल, अनेक जुने फोटो असतील, जुन्या जाणत्या लोकांचे लेख असतील, हे सर्व वाचत असताना जुन्या गोष्टीत रमून जात असतानाच ज्या हेतूने या बँकेची स्थापना झाली तो हेतू आपण साध्य केलात का किंवा त्या हेतू आपल्या हातून साध्य झालात का याचे आत्मपरीक्षण या संचालक मंडळ सदस्यांनी करावं अशी माझ्या त्यांना मनोमन नम्र विनंती आहे.